तुमचं वय जर पंधरा ते बावीस या वयोगटातील असेल किंवा तुमच्या मुलांचं जर असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये पंधरा ते बावीस या वयोगटामध्ये होणारी जी मूळव्याध असते किंवा काही पोटाचे आजार असतात त्या संपूर्ण समस्यांवरती हा व्हिडिओ पूर्णपणे बनवत आहे. त्यामुळे तुमचं जर पंधरा ते बावीस या वयोगटातील जर वय जर असेल, म्हणजे तुम्ही किशोरवयीन जर असाल तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. नक्कीच तुम्हाला कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या काळामध्ये ही अशी मूळव्याधीची समस्या जाणवलेली असती. तर बंधूंनो, हे जे वय जे असते पंधरा, सोळा, सतरा या वयामध्येच हा स्ट्रगलिंगचा पिरियड असतो. याच टाईम पिरियडमध्ये आपला मुलगा किंवा मुलगी हा दहावी, बारावी, नीट किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करणारा असतो. याच काळामध्ये जे मुलं जे आहेत ते पोलीस भरती, सैनिक भरतीचे प्रशिक्षण घेणारे असतात, ट्रे तयारी करणारे असतात. तर त्या विद्यार्थ्यांना हा मूळव्याधीचा प्रचंड त्रास होत असतो आणि त्यांना योग्य तसं मार्गदर्शन न मिळाल्यामुळे एकतर त्यांचं करिअर बर्बाद होते किंवा त्यांचा टाईमपास होतो. टाईमपास झाल्यामुळे त्यांना योग्य तसं मार्गदर्शन न मिळाल्यामुळे कोणी या मूळव्याधीचं ऑपरेशन करून घेते त्यांना, आणि ऑपरेशन झाल्यानंतरही बऱ्याच लोकांना हा त्रास सुरू असतो. मी जेव्हा ऑपरेशन करणारे पेशंट जे बघतो ते सगळे जे पेशंट जे असतात ते म्हणजे त्यांना संयम नसलेले लोक असतात, लवकर घाबरून जाणारे लोक असतात. त्यामुळे आपल्याला संयमित राहायचं आहे. संयम खाण्यावरती, संयम विचारावरती, संयम आपल्या व्यायामावरती, संयम प्रत्येक गोष्टीवरती जर का तुम्ही जर का बाळगला तर या व्हिडिओचं सारच आहे संयम. त्यामुळे जर का तुम्ही योग्य जर संयम जर बाळगला तर मूळव्याधीसारखा या छोट्या आजारातून तुम्ही लवकरात लवकर मुक्त व्हाल. तर मित्रांनो, पंधरा वर्षाचे असताना डोक्यावरती प्रचंड ताणतणाव असतो, आपल्या शरीरामध्ये बदल होत असतात, याच काळामध्ये हार्मोनल बदल होत असतात आणि आपल्या ज्या महत्त्वाकांक्षा असतात या काळामध्ये प्रचंड मोठ्या मोठ्या महत्त्वाकांक्षा असतात. या वयातील जर का विद्यार्थ्यांना जर विचारलं की तुला जर काय व्हायचं तर त्यांच्या खूप मोठ्या मोठ्या गोष्टी असतात आणि त्यांची तयारीसुद्धा असते आणि स्वप्नसुद्धा याच वयामध्ये बघायला पाहिजेत. म्हणून प्रचंड मोठ्या महत्त्वाकांक्षा असतात, स्वतःच्या पायावर उभं राहण्याचे स्वप्न असते. याच वयामध्ये धावपळ होत असते, जागरण करावं लागते, विविध प्रकारचा प्रवास होतो, काही कारणास्तव परीक्षेस्तव खेळ खेळावे लागतात, व्यायाम करावा लागतो, अशा बऱ्याच गोष्टी असतात. त्यामुळे या शरीरावरती ताण येतो आणि या वयातलं जे शरीर असतं तो ताणही सहन करण्याची याच्यामध्ये क्षमतासुद्धा असते. परंतु जो ताण जर आपल्या शरीराला जर सहन जर का झाला जर नाही तर तुमची रोगप्रतिकारक क्षमता जर कमी जर असेल किंवा पोट जर डिस्टर्ब जर का झालं जर असेल, जर आपल्याला व्यवस्थित वेळेवरती जेवण नाही मिळालं किंवा जास्त वेळ उपाशी राहण्यात आलं किंवा याच काळामध्ये जे आहेत जे विद्यार्थी जे आहेत काही काही विद्यार्थी हे व्यसनाच्या अधीन होतात, जास्त चहा पितात, अवेळी जेवण करतात, रात्र रात्र जागरण करतात, त्यांच्यामुळे पूर्ण त्यांचं जे पोट आहे आणि मानसिकता ही पूर्ण बिघडत जाते. कोणत्याही आजाराचा, पोटाचा आजार असो तर अगोदर डोकं बिघडतं किंवा कोणाला डोक्याचा जर आजार जर असेल तर त्यांनी समजून घ्यायचं की त्यांचं सुरुवात ही पोटापासून झालेली असते. म्हणजे पोट आणि डोकं यांचा घनिष्ठ संबंध आहे. जर तुम्ही जागरण जर का केलं तर पोट बिघडते आणि जर पोट जर बिघडलं जर असेल तर झोप व्यवस्थित येत नाही. त्यामुळे पोट आणि डोकं म्हणजे बुद्धी, दिमाग यांचा घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळे तुमचं पोट हे चांगलं राहिलं पाहिजे तर तुम्ही निरोगी राहाल. जर तुम्ही निरोगी असाल, निरोगी शरीरामध्ये निरोगी मन, निरोगी बुद्धी ही वास करते. जर तुमचं शरीर जर निरोगी जर असेल तर तुम्ही पुढे प्रचंड चांगल्या प्रकारे प्रगती करू शकता. तुम्ही दहावीमध्ये पहिला नंबर आणू शकता, बारावीमध्ये पहिला नंबर आणून तुम्हाला इच्छित त्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळू शकते, जर तुमचं शरीर जर चांगलं जर असेल तर. मी असे बरेच विद्यार्थी बघितले, मी सुद्धा दहावी बारावी गेलेलो आहे शिकून. तर आमच्या वर्गामध्ये एक विद्यार्थी होता, छोटासा अनुभव सांगतो, खूप हुशार होता. त्याला गॅरंटी होती की दहावीमधून मीच पहिला येणार आहे आणि सर्व वर्गाला, शिक्षकांनासुद्धा गॅरंटी होती की तोच विद्यार्थी पहिला येईल. परंतु दुर्दैव म्हणा की काय म्हणा, तो दहावीचा जसेही पेपर आले तसे त्याच्या शरीरावरती प्रचंड जे फोड आले, म्हणजे कांजिण्या आल्या, म्हणजे त्याला ताप आली. त्यामुळे तो योग्य अभ्यास करू शकला नाही. त्याचं थोडं जे मनोधैर्य होतं ते थोडं खच्चीकरण झालं आणि त्या पेपरमध्ये आमच्या दहावीमध्ये तो पास तर झाला, परंतु पाहिजे तसे अपेक्षित मार्क त्याला मिळाले नाही. अपेक्षित मार्क न मिळाल्यामुळे त्याला अपेक्षित तसं पुढे कॉलेज मिळालं नाही. त्याला कुठं डिप्लोम्याला वगैरे जायचं होतं तर ते मिळालं नाही. त्यामुळे पुढं त्यांचं पूर्ण करिअर बरबाद झालं. म्हणजे हे जे जग जे आहे ते परिणामावरती लक्ष केंद्रित करते. तुम्ही स्ट्रगल करत असताना तुम्ही प्रवासामध्ये तुम्हाला काय समस्या आले याच्यावरती कोणीही बघत नाही. त्यामुळे प्रवासामध्ये त्या समस्या आपल्याला येऊ नये, जर आल्या तर काय करावं याच्यावरती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहोत. तर पोटामध्ये कफ जे राहतो, मूळव्याधीचं जे कारण आहे पोटामध्ये कफ जे राहते त्याचं कारण काय आहे तर वेळेवरती आपण जेवण करत नाही, व्यसन काही विद्यार्थी करत असतात, जास्त चहा तर कॉमन आहे. अभ्यास करणारे विद्यार्थी या वयामध्ये चहा, तंबाखू, काही काही विद्यार्थी खूपच जर मॉडर्न जर झाले जर असतील, म्हणजे जर कुसंगतीमध्ये जर का पडले जर असतील तर त्यांना दारूचं, मांसाहाराचं, पार्ट्या करायचं जे व्यसन लागते ती अत्यंत घाणेरडी सवय आहे. त्यामुळे त्यांचं पोट खराब होतं. पोट खराब झाल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना, तरुणांना बाथरूममध्ये जास्त वेळ घालवावा लागतो. जर आपल्याला दहा मिनिटाच्या वर जर का बाथरूममध्ये जर का संडासला जर का वेळ जर लागत जर असेल तर ही ही खूप चिंतनीय विषय आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर ट्रीटमेंट करावी. त्यांचं पोट हे खराब झालेलं आहे. जे आतडे जे आहेत, जे मलाशय आहे, जो मळ शरीराच्या बाहेर टाकायला पाहिजेत तो ते व्यवस्थित टाकत नाहीत, अशी कंडिशन आलेली आहे. तो जर मळ जर शरीरामध्ये जर का स्टोअर जर झाला तर रक्तदूषित होते, रक्तदूषित झालं तर त्वचा विकार होतात. असे अनंत प्रकारचे आजार हे पोट व्यवस्थित साफ न झाल्यामुळे होतात.
त्यामुळे तर त्याच्यावरती उपचार काय आहे? संडास व्यवस्थित साफ न होणे, संडासची जळजळ होणे, गुदद्वाराची आग होणे किंवा तिथे एखादा कोंब येणे किंवा संडासमधून रक्त पडणे, हे जर आजार जर आपल्याला जर असतील तर याचा अर्थ आपल्याला मूळव्याधीची सुरुवात झालेली आहे किंवा मूळव्याधच झालेली आहे. त्यावरती लवकरात लवकर ट्रीटमेंट आपण केली पाहिजे. त्यावरती ट्रीटमेंट जे ज्या पालकांकडे पैसा असतो किंवा जे खूप काळजी आहे असं जे दाखवतात ते लवकरात लवकर ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरांकडे जातात आणि लवकरात लवकर ऑपरेशन करून घेतात. परंतु ऑपरेशन हा त्यावरचा कायमस्वरूपी उपाय नाही. ऑपरेशन केल्यानंतरही मूळव्याधीचा हा रुग्ण पूर्णपणे ठीक होईल याची काहीही गॅरंटी नाही. त्यामुळे जे वेगवेगळ्या प्रकारचे जे ऑपरेशन आहेत ते फक्त त्या जागेचं ऑपरेशन केले जाते. जी मूळव्याध जी झालेली आहे ती ज्या पोटातून जे झालेली आहे, जे पोट खराब झालेले आहे, जी पचनसंस्था खराब झालेली आहे, त्याची ट्रीटमेंट ते ऑपरेशन करत नाही. जर आजार जर मुळापासून जर आपल्याला जर नाहीसा जर नष्ट जर करायचा जर असेल तर तो पोटातून नष्ट झाला पाहिजे. सर्व आजारांची जननी हे पोट आहे. त्यामुळे पोट जर दुरुस्त जर झालं तर सर्व प्रकारचं जे आजार आहे ते नष्ट होतील. तुमचं मूळव्याध असो, त्वचाविकार असो, कोणाच्या कसल्याही प्रकारचे तोंडातले येणं, वारंवार जळजळ होणे, अनेक अनेक प्रकारच्या समस्या आहेत पोटाच्या. ह्या सर्व ज्या आहेत त्या पोटावरती व्यवस्थित ध्यान दिलं तर होतील. तर त्यावरती तुम्हाला शॉर्टमध्ये परंतु स्वीट सल्ला असा आहे की तुम्ही या नियमांचं पालन करा. तुम्ही दहावीला असाल, बारावीला असाल, स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल, भरतीची तयारी करत असाल किंवा कोणतीही तयारी जर करत जर असाल, जर तुम्हाला जास्त वेळ निरोगी राहायचं असेल, टाईमपास करायचा नसेल या औषध गोळ्यांमध्ये, तर तुम्ही सुरुवातीला जेवण करताना जी काळजी घ्यायची ती लक्षात घ्या की जेवण व्यवस्थित वेळेवरती करा. अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे, याबद्दल काहीही वाद नाही, परंतु अभ्यासाचा फायदा ज्या जीवनाला होणार आहे त्याचं जे साधन जे आहे ते हे शरीर आहे. जर हे शरीर जर निरोगी जर असेल, जर तुमची गाडी जर व्यवस्थित जर असेल तर तुम्ही इच्छित प्रवासाच्या त्या ध्येयाच्या ठिकाणी पोहोचू शकाल. म्हणून हे शरीर अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणून शरीराची काळजी घेत जा. एक हजार कामं सोडून माणसाने जेवण केलं पाहिजे असा एक म्हण आहे. एक हजार कामं सोडून जेवण केलं पाहिजेत. आणि म्हणून हे अभ्यास तर अत्यंत महत्त्वाचा आहे, परंतु अभ्यासाच्या टायमामध्ये एक आदर्श जो विद्यार्थी असतो तो अभ्यासाचं, जेवणाचं, झोपण्याचं या तीन गोष्टीचं नियोजन करत असतो, खेळण्याचं. तर वेळेवरती जेवण केलं पाहिजे. सकाळचं जेवण जे नऊ ते दहाच्या दरम्यान झालं पाहिजे, नऊच्या अगोदर, कारण की तुम्ही तरुण आहात, शरीराला एनर्जीची गरज आहे. शरीराला पौष्टिक पदार्थ हे सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान तुम्ही जेवण केलं पाहिजे. जर दुपारी जर भूक जर लागत असेल तर सामान्य नाश्ता हा दुपारी केला पाहिजे आणि रात्रीसुद्धा झोपण्याच्या दोन ते तीन तास अगोदर तुमचं जेवण झालं पाहिजे. रात्री तुम्ही उशिरापर्यंत जर का अभ्यास जर करत जर असाल तर अभ्यास करत असताना जर तुम्ही चहा जर पित असाल झोप येऊ नये म्हणून, तर तो चहा सोडून द्या. चहाच्या ऐवजी काय वापरायचं, झोप येऊ नये म्हणून काय करायचं, तर चहाच्या ऐवजी तुम्ही साधं पाणी पिऊ शकता, थंड पाणी, त्याने सुद्धा झोप जाईल. किंवा तुम्ही त्याच्यामध्ये तुळशीचे पानं टाकून, त्याच्यामध्ये सोप टाकून, इलायची लवंग टाकून असे काही पदार्थांचा जो काढा बनवून ठेवू शकता आणि चहाच्या ऐवजी तो कोमट कोमट काढा प्या. किंवा तुम्ही हॉस्टेलला असाल, रूमवरती असाल, ह्या काहीही गोष्टी तुम्हाला जर उपलब्ध जर नसतील तर तुम्ही साधं कोमट पाणीसुद्धा पिऊ शकता. तीसुद्धा चहाच्या जागी जर पिलं तर तुम्हाला झोप येणार नाही व शरीरामध्ये जी आहे ॲसिडिटी वाढणार नाही व उष्णतासुद्धा वाढणार नाही, रक्त हे दूषित होणार नाही. त्यामुळे चहा, तंबाखू किंवा इतर प्रकारचे कोणत्याही प्रकारचे व्यसन तुम्ही काय काय करत असाल ते मला माहीत नाही, ते सर्व प्रकारचे व्यसन सोडून देऊन तुम्ही फक्त पाण्याचा स्वीकार करा. तुमचा अभ्यास व्यवस्थित होईल, तब्येत चांगली राहील आणि शरीरामध्ये उष्णता वाढणार नाही. जर जेवणामध्ये जर शक्य जर असेल तर तुम्ही जर घरी जर असाल तर जेवायच्या अगोदर अर्धा तास अगोदर कोणत्याही प्रकारचं फळ, कोणत्याही प्रकारची भाजी, कच्ची भाजी ही सलाद म्हणून खा, त्याच्यानंतर जेवण करा, तर तुम्हाला जी पोटामध्ये फायबर मिळतील आणि व्यवस्थित पोट साफ होत राहील. जर तुम्ही मेसवर जेवण जर करत असाल तर हॉस्टेलला राहत असाल तर तुम्हाला फळे जर व्यवस्थित भाज्या वगैरे जर मिळत जर नसतील तर केळी हे सर्व ठिकाणी नित्य उपलब्ध आहेत किंवा ऋतूनुसार मिळणारे जेही फळं आहेत, अंगूर आहेत, चिकू आहेत, पपई आहे, केळी आहे किंवा अन्य प्रकारची बोरे वगैरे जेही फळं ऋतूनुसार येत असतील ते पदार्थ तुम्ही काही पैसे खर्च करून तुमच्या तब्येतीकरता, तुमच्या अभ्यासाकरता जसे पैसे पुस्तकाकरता जसे पैसे खर्च करता तसं फळांकरता जर तुम्ही जर का पैसे जर का खर्च जर केले तर तुम्हाला तुमचा टाईमपास होणार नाही अभ्यासाचा व तब्येत चांगली राहील. त्यामुळे जेवणाच्या अगोदर ऋतूनुसार येणारे फळं किंवा भाज्या ह्या मार्केटमध्ये उपलब्ध असतात, ते घेऊन तुम्ही त्यांचं सेवन करा, तुमची तब्येत त्याने चांगली राहील, फायबर शरीराला मिळतील, व्यवस्थित पोट साफ होत राहील. पोट जर व्यवस्थित जर का साफ जर झालं तर तुम्हाला मूळव्याध तर होणारच नाही, त्यासोबत तुमचा अभ्यासामध्ये मन लागेल आणि व्यवस्थित झोप लागेल आणि तुमच्या चेहऱ्यावरती जे फोड पुरळ वगैरे येत असेल, जे त्वचा विकार होईल त्यांच्यापासून सुद्धा तुमची सुटका होईल. पाणी व्यवस्थित प्या, जास्तीत जास्त पाणी प्या, जितकी शरीराला आवश्यकता आहे त्या काळामध्ये कमीत कमी तीन ते चार लिटरपर्यंत पाणी पिलं पाहिजे. जास्त जर लघवी जर येत जर असेल तर जेवणानंतर एक ते दीड तासानंतर पोटभर पाणी प्यावे. ते जे पूर्ण जे पाणी आहे ते शरीरामध्ये जाऊन रक्तशुद्धीकरणाचं काम करेल आणि लघवीसुद्धा त्याच माणसाला येते ज्याचं पूर्ण शरीर हे शुद्ध आहे. त्याच्यामुळे लघवीला घाबरू नये. लघवीला वारंवार जायची जर गरज जर पडली तर असं समजावं की आपल्या शरीरातली जी घाण आहे ती लघवी वाटे बाहेर पडत आहे आणि लघवी येणं अत्यंत चांगली आहे. कारण की या पुढचा जो मी जो तुम्हाला नियम सांगणार आहे तो नियम असा आहे की लगातार दोन तास एका ठिकाणी बसू नका. म्हणजे तुम्हाला एक ते दीड दोन तासानंतर जर लघवी जर का आली तर त्या निमित्ताने तुमचं एका जागी बसण्याचा जो पायंडा आहे त्यामुळे तुमचं पोट जे खराब आहे होत आहे ते सुद्धा होणार नाही. तुम्ही वारंवार लघवीला जाऊन तुमच्या शरीरामध्ये हालचाल होईल, मेटाबॉलिझम होईल आणि खाल्लेल्या अन्नाचं पाचन होईल. त्यामुळे पाणी जर जास्त जर पिलं तर तुम्हाला एका जागेवर जास्त वेळ बसण्याची गरज राहणार नाही आणि रक्त हे वारंवार शुद्ध होत राहील. हे झाले नियम, हे तुम्हाला पालन करायचेच आहे. हे जे नियम आहे हे फक्त याच काळात नाही, फक्त मूळव्याधच होऊ नये म्हणून फक्त एवढ्याच करता हे नियम मर्यादित नाहीत. हे नियम तुम्ही लाईफ टाईमसुद्धा पाळू शकता. उद्या तुम्ही नोकरीला लागले, ड्युटीला लागले तरीसुद्धा या नियमाचं जर तुम्ही जर का पालन जर केलं तर तुम्ही निरोगी राहाल याची मला खात्री आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचा नियम आहे की काय खावं तर फळभाज्या वगैरे खावे, जे घरामध्ये बनलेलं आहे. तुम्ही मेसचं खाल्लं तरीसुद्धा चालेल, काहीही होणार नाही. चांगला मेसवाला जर असेल, जो इमानदार असेल, जो तुम्हाला पोळी भाजी भात वगैरे देत असेल, वरण, तर ह्या गोष्टी शरीराकरता आवश्यक आहेत. काहीच हरकत नाही. फक्त काय खायचं नाही तर ते महत्त्वाचं आहे की बाहेरचं हॉटेलचं junk food, fast food, packing food, bread, biscuit, chips, चिवडा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या मुळीच तुम्हाला खायच्या नाहीत. त्यामुळे जे मैद्यापासून बनलेले पदार्थ, रव्यापासून बनलेले पदार्थ, सडलेले, शिळे, तळलेले जेही बाहेर बनलेले जे पदार्थ आहेत ते मुळीच खायचे नाहीत. त्यामुळे तुमचं पोट खराब होईल, तुमचं वजन वाढेल, हार्मोनल चेंजेस होतील, तुमच्या दिमागावरती परिणाम होईल, जास्त उत्तेजित व्हाल, तुम्हाला जास्त राग येईल, जास्त कामभावना वाढेल. अशा प्रकारचा आहार तुम्ही घेऊ नका. लोणचं त्या वयामध्ये विद्यार्थ्यांनी खाऊ नका. ह्या जर गोष्टी जर का तुम्ही जर का सोडल्या तर तुम्हाला पोटाचे आजार, मूळव्याध वगैरे होणार नाही. जर झाली असेल तर ती दमादमाने निघून जाईल. मूळव्याध जर झाली असेल तर एक औषध सांगत आहे, या औषधाचं तुम्ही जर का सेवन जर का केलं तर मूळव्याध ही मी तर सांगतो की नव्वद टक्के लोकांची मूळव्याध ही जाईलच. तर त्या औषध अगोदर ऐकून घ्या, अत्यंत साधं सोपं औषध आहे, नित्य उपलब्ध आहे, कुठेही मिळेल. तर ते औषध आहे, विद्यार्थ्यांना जास्त किचकटपणात न पडता कोणत्या वनस्पती सांगत नाही, कोणतं चूर्ण सांगत नाही, तर पॅकिंग तयार जे औषध आहे ते म्हणजे एरंड्याचं तेल. तुम्ही कुठेही राहत असाल तर एरंड्याचं तेल मेडिकलवरती मिळून जाईल. एकदाच पन्नास ते शंभर मिलीची बॉटल घेऊन या. जर तुमचं जर वजन जर पन्नास किलोच्या जर खाली जर असेल तर चाळीस ते पन्नासच्या दरम्यान जर का तुमचं जर वजन जर असेल तर तुम्ही काय करा, एक गिलास गरम पाणी घ्या, त्या गरम पाण्यामध्ये किंवा काळा चहा घ्या किंवा गरम दूध घ्या, या तिन्हीपैकी काहीही घेऊ शकता. गरम पदार्थामध्ये त्या गरम लिक्विडमध्ये हे जे एरंडाचं तेल ते पंधरा मिली टाका आणि रात्री ते पिऊन घ्या. सकाळी तुम्हाला एकदम फ्रेश मोकळी संडास येईल, तुमचे आतडे साफ होतील, शरीर डिटॉक्सिफाय होईल, तुमचे त्वचा विकार, पोटाचे आजार हे पूर्णपणे जातील.
हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे, याचं तुम्ही पालन करा, मूळव्याधीपासून तुम्ही मुक्त व्हाल. जर तुम्हाला मूळव्याधीवरती रक्त पडत असेल, काही मस्सा वगैरे तयार झाला असेल, काही प्रचंड आग होत असेल, ती कशानेच जर राहत जर नसेल तर मला दिलेल्या या नंबरवरती संपर्क साधा. आपण स्वतः पेशंट असा किंवा त्या पाल्याचे जर पालक जर असाल तर या नंबरवरती संपर्क साधा, आपल्याला योग्य ते मार्गदर्शन केले जाईल. जर आवश्यकता जर असेल तर आपल्याला घरपोच पार्सलने औषधी पाठवल्या जाईल. धन्यवाद.